जादू नजरेची हाय, तुझ्या नखऱ्याची हाय. जादू नजरेची हाय, तुझ्या नखऱ्याची हाय, तुझा दिवाना मजनू मी हाय. साथ इश्काची हाय, तुझ्या स्माइलची हाय, माझ्या लाडाचे प्रेमाचे बाय. राणी सांग सांग काय मी करू, तुझ्यासाठी किती मी झुरू. मला फिकीर जगाची नाय, चल जोड्याने जाऊया फिरू.
तुझी नादान झाले दिवानी, तुझ्यासाठी हाय पागल मी. गुण तुझे रूपावर झाले फिदानी, नाही मी कोणाची तुझीच मी. तुझी नादान झाले दिवानी, तुझ्यासाठी हाय पागल मी.
कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. काष्टी पाषाणी या गणरायाच्या नामस्मरणानं ज्याच्या नुसत्या सर्वसानं वातावरण पाहायला मिळतोय तो म्हणजे चिरंजीव सुरज आणि ती चौका मानसी. आपण सारे जण या अंश या नवोदित वधूवरांना शुभ आशीर्वाद वतीनं म्हणजे ती चौका मानसी श्री वसव मनाली मंगेश पांडुरंग गुंड मुक्काम बेलोशी तालुका अलिबाग यांची सुकन्या, हीच बरोबर चिरंजीव शिवसव संजीवनी संजय पाटील मुक्काम महादेववाडी तालुका रोहा यांचा कनिष्ठ पुत्र यांच्या या उभयतांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण सारे जण या मंडपामध्ये उपस्थित आहोत. आपलं दोन्ही यजमानांच्या वतीनं सहर्ष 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 स्वागत. या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागत आपलं प्रेमाचं, स्वागत आपलं आदराचं आणि आपुलकीचं, स्वागत नातलगांचं, स्वागत आप्त इष्टांचं आणि सगळ्या सोयऱ्यांचं स्वागत. चिमू नवरदेवाची स्वारी लग्न मंडपाकडे. मंडपाच्या द्वारापाशी चिरंजीव सूरज यांचा सन्मान होत असताना त्यांचे दुसरे जावई श्री दत्तात्रेय फुलारे घोसाळे तालुका रोहा यांनी माहित आहे. श्री दत्तात्रेय फुलारे घोसाळे तालुका रोहा. त्याचबरोबर श्री पंढरीनाथ कल्याण यांनी सुद्धा मंडपाच्या द्वारापाशी आपले एक क्षण मंगल प्रहराचा, एक क्षण मंगल प्रहराचा, एक क्षण मेहंदीच्या बहराचा, मानसी आणि चिरंजीव गाठीचा या दोन्ही उभयतांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी की जी आज संसार रूपी या रहाट गाडग्यामध्ये प्रवास करताय आणि या दोघांना शुभाशीष देण्यासाठी आपण सारे जण ईश्वराचे अंश या मंगल मंडपामध्ये आपण उपस्थित आहात. आपलं सर्वांचं दोन्ही यजमानांच्या वतीनं अर्थात मंगेश पांडुरंग गुंड आणि श्री संजय पाटील या दोन्ही यजमानांच्या द्वारे होत असतं. आणि म्हणून या विवाह सोहळ्याला, कारण सोळा संस्कारातील हा एक अनमोल सण, अनमोल सोहळा की जो आपण उघड्या डोळ्यांना प्रत्येकाच्या नशिबात हा सोहळा असतो, लवकर असतो मात्र प्रत्येकाच्या जावई बापूंना अलंकार वस्त्र परिधान करण्याचा, वस्त्र देण्याचा हा कार्यक्रम मंडपाच्या दारापाशी या ठिकाणी होतोय.
आयुष्यातील सोळा संस्कार आणि अनेक पवित्र अनेक बंधन जोडला गेलेला हा एक पवित्र संस्कार म्हणजेच लग्न. मागच्या बाजूला उडवायचंय ते, हा मागच्या बाजूला नुसतं हात नुसते हे लावलं. विवाह मुहूर्त जवळ येतोय, कृपया सगळ्यांनाच लवकरात लवकर मंडपाच्या मंडपामध्ये यावा. कानपिळीचा कार्यक्रम एका छोट्या चिमुरडीच्या हस्ते माझ्या ताईचा सांभाळ नीट करावा म्हणून ती कान आताशीच पिळून सांगते. क्षण दोघांचे क्षण दोघांचे क्षण आपले दोघांचे कोसळणार क्षण आपले दोघांचे कोसळणाऱ्या पावसातले थंडीतही उब देणारे हात तुझे माझ्या हातातले.
हॅलो
मानसी म्हणते सूरजला, क्षण आपले दोघांचे कोसळणाऱ्या पावसातले.
हॅलो, वरपूजन झालं असेल
नवरा मुलगा मंडपामध्ये आलेला आहे.
तर
महाराजांनी तिकडे
वर घेऊन यायचं आहे. वर पूजन झालं असेल तर तिकडे घेऊन यायचं आहे वर.
वाजत गाजत लाजत ठुमकत नवरोबांची स्वारी, ज्या आतुरतेनं नववधूच मुख पाहण्यासाठी मात्र महाराजांचा.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिं लेण्याद्रौ गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो गणसंस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी, ही कन्या सगुणावरा रूपवरा कवणा सीम्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे, रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे, कुर्यान सदा मंगलम शुभमंगल सावधान, शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. आईच्या मनी दाटल्या आठवणी अश्रू तसे लोचनी, भावंडाशी विसरू नको तू मुली, जाशी पती च्या घरी. रागाने जरी कुणी बोलता सोडू नको नम्रता, जा मुली तू जा दिल्या घरी तू जा सुखाने रा कुर्यां सदा मंगलम सावधान. कस्तुरी तिलकं ललाट पटले पक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करकरे वेणू करे कंकणं हरिचंदनं सुललितं कंठे चमू कामली गोपाश्री
सावधान
यं ब्रह्म योगिनो यस्यात न विदुसुरालितगला सर्वस्वते अर्पिणे गोचा ऋत चारु चारु चमरौ चारौ रामायते नित्य सुलग्न
सावधान
मंगल सावधान सावधान शुभ मंगल दीपनवरा घेऊनिया वाघरा गृह्य पूजन करा दृष्टा दृष्ट वधूवराना विउभी स्वातंत्रे बहुगल्बलान करणे विधंश भानु कमलज कमलेशा त्रेकितो श्रेष्ठ सिद्धे विलसित लघुशुंडा दंड संतारी तारी ऋषी सुशोभमान फलाल दुमेन समान कांती अत्यंग तो लोक सुखाब्दी दाता केतु सदा मंगलम मातनोतु सुलग्न
सावधान
सुहास्य पत्नी गिरिराजपुत्री सुवर्ण दिव्यामर रत्न धात्री कल्याण गौरी शुभ मंगलार्यम वधूवराभ्याम शुभमातनोतु सुलग्न
सावधान
वसंत लक्ष्मी गिरिराज लक्ष्मी श्री राजपुत्री कमलायताक्षी श्री विष्णुपत्नी भुवनेक माता वधूवराभ्याम शुभमातनोतु सुलग्न श्री रामचंद्र चिमणेश्वर विघ्नराज मल्लेश कुंभ शिवशोकृतेश चंपावती स्थविबुधाहर एक वीरा तन्मंगल भवतु विजयाभिनित्यं सुलग्न
सावधान सावधान.
यावद्विचिस्तरंगानुहति सुरणति जानवी पुण्यतो यादान
देवाचे घर नाव गेले गंगा आयुष्य देवके कुळ देवके ग्राम त्यांच्या नाम सुलग्न.
सावधान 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 सावधान.
शब्द प्रमाण
जादू नजरेची हाय, तुझ्या नखऱ्याची हाय, जादू नजरेची हाय, तुझ्या नखऱ्याची हाय, तुझा दिवाना मजनू मी हाय, साथ इश्काची हाय, तुझ्या स्माइलची हाय, माझ्या लाडाचे प्रेमाचे बाय. राणी संग संग काय मी करू, तुझ्यासाठी किती मी झुरू, मला फिकीर जगाची नाय, चल जोड्याने दुनिया फिरू.
तुझी नजर झाले दिवानी तुझ्यासाठी हाय पागल मी, तुझ्या रूपावर झाले फिदा मी, नाही मी कोणाची तुझीच मी. तुझी नजर झाले दिवानी तुझ्यासाठी हाय पागल मी, तुझ्या रूपावर झाले फिदा मी, नाही मी कोणाची तुझीच मी. सांगू तुला मी राजा तेरी मागू दुआ मैं भलाई, पूरा तूच है र माझा साहिबा, मैं तेरी हुई हर जा.
नसते रंगीन
फुल असा तेरा चेहरा, रंग प्यार का चढ़ा गहरा. तू हसताना ओ मी बावरा, आता सांगू दे तुला पाहून चल जोडीन जाऊ फिरायला, मनाली आणि शिमल्याला. जोडीन जाऊ फिरायला, कुल्लू मनाली आणि शिमल्याला, दोघ जोडीन जाऊ फिरायला. न पोरी तू होशील का माझी जाना, तुला पाहून झालो दिवाना. न पोरी तू होशील का माझी जाना.
कशाला लागतोस माग, साऱ्या जमाना माझा दिवाना हाय. मला बोलतात चंद्राची पोर, ही मुंबईची पोर तुला पटायची नाही. माझा नवरा तेरे लाखात एकाचा रुबाब राजे शाहीर. बघून पोरी बोलतील सारे, असाच नवरा पाहिजे.
समजू नको मला साधा भोळा, माझा धंदाच खतरा. आपल्या पाठी हजारो पोरी फिदा, पण तूच मला पाहिजे हाय. माझ्या हृदयाची तू गोर परी, सांग माझी तू होशील काय? माझ्या हृदयाची तू गोर परी, मी करणार हाय. माझी बायको, माझी बायको,
गोव्याच्या किनाऱ्यावर
झालो मी तुझा दिवाना.
पुऱ्या मीच तुझ्या दिलाची राणी.
बघतोय तुला सांगतोय खरं, प्रेमाचा आभास होतोय मला, वाटते मला मी नोबिता आणि तू माझी शिझुका. एक लाजला न साजरा मुखडा, माझ्या काळजात दिल लाग. आली मनात प्रेमाची नशा, की जीव आज गुंतला ग. येडा झालो मी गोमुचे नादान, जीव माझा पागल झालाय गो. येडा झालो मी गोमुचे नादान, जीव माझा आशिक झालाय गो. माझी बायको, माझी बायको, सांग लगीन तू करशील माझ्या वेड्या मनाला तुझे वेड लागले ग, बनूनी पाखरू कसे उडू लागले ग.
नार नखऱ्याची पोर नखमाची, लाखात हाय ही देखणी, तंग भरली हिची रजवानी.
झालो मी तुझा दिवाना, झालो मी तुझा दिवाना, पोरी झालो मी तुझा दिवाना. काय होतंय मला समजना, मी करतोय इशारा बहाना, देखा मला तू जवळ घेना. कसं टिप्पर येतंय गालावरी, दिवाना मनाला करतय, माझं काळीज रुतलंय तुझ्या मधी, तुझ्याच माग पळतय. जे कुठल्याच मेडिसिनने होत नाही ना, ते फक्त एकदा तुला बघितल्याने होतं. हा काळ तर जात राहील, पण काळजात फक्त तूच राहशील.
फिलिंग माझ्या मनान हाय, सांगू कसं मी तुला ग बाय, माझ्या नजरेने जाणून घे या प्रेमाला.
तुला मनातलं सांगायचं हाय, तुझी डोळ्यात बघून तुला I love you बोलायचं हाय.
हा घ्या घ्या.
उभी होते परसात, पाहत होते आरशात, सासरी होते माझ्यावर सुखांची बरसात. दुधावर येते जशी मऊदाट घट्ट साय, सुशीला सासूबाई माझी दुसरी माय. कधीही दाखवत नाही मला धाक, सुदामराव सासरे माझे दुसरे बाप. पाठीशी असतात नेहमी खंबीर, सुशीलराव माझे मोठे दीर. बहिणीची देतात माया आणि आनंद, शर्मिला माझी मोठी जाऊ, स्वप्नाली माझी नणंद. संसाराच्या गोंधळात कधीही जात नाही मी बावरून, कारण पतिदेव घेतात मला नेहमी सावरून. सिद्धेशरावांच्या नावाची लावते मी चंद्रकोर, सिद्धेशरावांच्या नावाची लावते मी चंद्रकोर. नागतींसारखं सासर मिळालं, सांगा माझं भाग्य किती थोर.
वा, छान.
कॉफी नाही चालणार हा? नाही, हिला बोललो कॉफी चालणार नाही, काहीतरी वेगळं पाहिजे.
हम्म.
हा, कुठला जास्त मागे झालो काय मी? नाही, बरोबर आहे. थांब जरा. बरोबर आहे फोटो. थांब जरा, हे अडकतं. झाले? ओके, इकडे.